बदलापूरमधील जी घटना आदर्श विद्या मंदिरामध्ये झाली त्या बाबतीमध्ये निश्चितपणे निषेध करण्यासारखी ही घटना आहे. परंतु या निषेधातून आपण थांबलो नाही. त्या विभागातल्या इन्चार्ज पोलीस इन्स्पेक्टर त्यांची तातडीने बदली केली. त्याचबरोबर शिक्षण संस्थेची चौकशी नेमण्याचे आदेश खास करून शिक्षणाधिकारी श्री दहितुले मॅडम, सौ दहितुले मॅडम आणि शिक्षणाधिकारी प्राथमिकचे श्री राक्षे या दोघांनी तातडीने आदेश करून त्याच्यावर या संस्थेची चौकशी व्हावी अशा प्रकारच्या सूचना स्पष्ट देण्यात आलेल्या आहेत आणि त्यांनी कालच त्याच्यावर सुरुवात केलेली आहे. नागरिकांना माझी विनंती आहे की हा गुन्हा फास्ट ट्रॅकवर घ्यावा म्हणून राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांना काल आम्ही सगळ्या पदाधिकाऱ्यांनी भेट घेतली आणि उपमुख्यमंत्र्यांनी त्याला तत्वतः मान्यता देऊन हा गुन्हा तातडीने फास्ट ट्रॅकवर घेतला जाईल अशा प्रकारच्या सूचना दिल्यात. मी नागरिकांना आवाहन करतो की हा कुठल्याही परिस्थितीमध्ये रस्त्यावर येऊन प्रश्न सुटणार नाही, याला कठोर शिक्षा झाली पाहिजे. यासाठी आपण कायदेशीर बाबतीमध्ये पूर्तता केलेली आहे. मी कालपासूनच बाहेर असल्यामुळं काल नागरिकांना मी तसं सकाळीच आवाहन केलं होतं निघण्यापूर्वी की कोणीही याच्यामध्ये काही चुकीच्या मार्गाने जाऊ नये. कोणीतरी वेगळ्या विचारातून हे जर आपल्या पालकांना जर कोणी भडकवत असेल तर त्यांनी शांततेच्या मार्गाने हा प्रश्न मार्गी लावण्यासाठी सर्वतोपरी आपण प्रयत्न केलेले आहेत. आपण शांतता राखावी अशी मी आपल्याला माझ्या वतीने विनंती करतो. कोणत्याही परिस्थितीमध्ये संस्था चालक आणि पोलीस खातं यांच्या हलगर्जीपणाच्या बाबतीमध्ये पूर्ण आपण लक्ष केंद्रित केलेलं आहे. याची आपण सगळ्या नागरिकांनी विनंती करतो की आपण शांतता राखावी.